थोडा शहराचा विकास करा तर थोडे दिवस लेट करा आणि या राज्य सरकारनं स्पेशल पॅकेज मराठवाड्यासाठी देण्याची वेळ करावी तुम्ही देत आहे साड्या एक तरी देत एक तरी साड्या बरोबर आहे राज्य सरकारनं थोडासा थो। छत्रपती शिवाजी राज्या राज्यकारभार चालवत होते त्यावेळी दुष्काळ पडला होता तेव्हा शिवाजी राजाचा हुकूम काय आहे त्याचे पालन करण्याचं काम राज्य सरकारनं करावं ही त्यांना आम्ही नंबर विदर्भ मराठवाडा कोकण काही पश्चिम महाराष्ट्र काही जिल्हे करून कालपासून मी मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहे पण मराठवाड्यामध्ये भयानक परिस्थिती शेतकऱ्यांची खराब आहे तर माझी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला विनंती आहे की शेतकऱ्यांचं तर आतुनात नुकसान झाले जमीन खरडले गेलेले आहेत फार म्हणजे भयानक पोषशी वाईट आहे तर तुम्ही राज्य सरकारनं या शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी एकरी पन्नास हजार रुपये आपण मदत करावी आणि ज्या नदीच्या काठच्या जमिनी जे उकरून गेले आहेत त्यासाठी एक स्पेशस पॅकेज द्यायचा प्रयत्न करावा म्हणून तुम्ही थोडा शहराचा विकास करा पण थोडे दिवस लेट करा आणि ह्या राज्य सरकारनं स्पेशल पॅकेज मराठवाड्यासाठी देण्याची भूमिका करावी माझी ही त्यांना नम्र विनंती आपल्या माध्यमातून आणि छोटा जो व्यापारी आहे तो बी हातबल झालेला आहे कुणाच्या दुकानात पाणी शिरलं आहे कुणाचं हे झालं आहे तर त्या छोट्या शेत व्यापाऱ्याला देखील तुम्ही विश्वासात घेऊन त्यांचे पंचनामे व्यवस्थित करून त्यांना भरीव मदत द्यायचा प्रयत्न करावा आपल्याला पहिला शेतकरी राजाला दिलासा द्यायची भूमिका राज्य सरकारनं चांगल्या प्रकारे घ्यावी आज आता बघितलं की डॅम फुल भरलेले आहेत डॅममधलं पाणी देखील सोडणं गरजेचं आहे पण त्याच वेळेस नदीच्या पात्राच्या कडेची गावं आहेत त्यांना अलर्टचा इशारा देखील आपण द्या दिला पाहिजे आपण लोकांना सांगितलं पाहिजे आणि ह्या लोकांना पहिले लोकांचं जीव वाचवलं पाहिजे जनावरांचं जीव वाचवलं पाहिजे त्यामुळं आपला बाकीचा फंड आहे आर एफचा फंड नॅशनल फंड असेल किंवा स्टेट फंड असेल रिलीफ फंड असेल त्या फंडच्या माध्यमातून दुसऱ्या थोड्या योजना थोड्या कालावधीसाठी बंद ठेवून आपण ह्या शेतकरी राजाला दिलासा द्यायची भूमिका राज्य सरकारनं करावी ही आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती करू अवस्था एवढी बेकार आहे की शेतकऱ्याला पीक खरीबाचं पीक कुठलंच त्याला आज जमी रानात सुद्धा जाता येत नाही पाऊल टेकता येत नाही एवढी भयानक अवस्था खराब आहे आणि आता हे तुम्ही ज्या डॅममधलं पाणी सोडलं सोडलं जाणार आहे त्यातून देखील अजून परिस्थिती खराब होणार आहे मग डॅमचं पाणी सोडलंच पाहिजे तर शेरच वाहून जातील म्हणजे प्रशासनाचाही तिथं दोष आपण मानणार नाही म्हणून राज्य सरकारनं अलर्ट राहून कशी या शेतकऱ्यांचा लोकांना मदत करता येईल ह्याची भूमिका राज्य सरकारनं करावी आणि सात बारा पहिला कोरा करावा सात बारा कोरा करता करता येणारी रक्कम आहे आता ही अतिरिक्त संकट आहे हे काय कुणी जाणबुजून केले असं नाही नैसर्गिक संकट आहे पण नैसर्गिक संकटाला ताक ताकद देण्याचं काम राज्य सरकारनं शेतकऱ्याच्या माग करावं हे आपल्या माध्यमातून मी त्यांना नम्र आवाहन करतो एका एकरीला शेतकऱ्याला खर्च बावीस हजार रुपये आणि तुम्ही देताय किती साडेआठ हजार हेक्टरी देत आहे हेक्टरी साडेआठ देत आहे हे बरोबर नाही म्हणून राज्य सरकारने थोडासा छत्रपती शिवाजी राज्यकारभार चालवत होते त्यावेळी दुष्काळ पडला होता तेव्हा शिवाजी राजाचा हुकूम काय आहे त्याचं पालन करण्याचं काम राज्य सरकारनं करावं ही त्यांना मी नम्र विनंती करतो त्याचं स्वतंत्र तयारी चाललेली आहे राजसभाची आता आणि आम्ही लोकसभेला हो ए बरोबर होतो आता लोक विधानसभेपासून आम्ही एन डी ए बरोबर नाही त्यामुळे आम्ही स्वतंत्र आमची ताकद जिल्हा परिषद नगरपालिका महानगरपालिकेला राजसपाच्या एबी फॉर्मवर आम्ही लढण्याची तयारी चालू केली आहे चर्चा चाललेली आहे पण अजून काय फुलफिल झालेली नाही काय होतं स्थानिक स्वराज्य संस्थेला प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की मला उभा राहायचं आहे मग तिथं समजा काँग्रेसचा असेल एखादा एन सी पीचा असेल किंवा बाकीच्या पक्षांचा असेल त्यामुळे आम्ही एकमेकाच्या ऍडजस्टमेंट करण्याचा प्रयत्न करू पर उद्या आमची निवडून आल्यानंतर आम्ही हे बाकीची सारी एकत्र बसण्याचा प्रयत्न मग मी तिथं प्रोग्राम घेतल्यानंतर राहुल गांधीला पवार साहेबाला आणि अखिलेश यादवला चीफ गेस्ट बोललो होतो बरोबर हे तिन्ही बी आले नव्हते पण त्यांनी सांगितले की आम्ही तुमचं स्वागत करायला तयार आहे त्यामुळे आमचं थोडंसं आता प्रेम वाढायला लागलंय महाविकास आघाडीत अजून काही तिने आम्हाला लाईन दिलेली नाही पण आमचं चाललेलं आहे त्यामुळे आता सध्याला तरी राष्ट्रीय समाज पक्ष स्वतंत्र चालण्याच्या भूमिकेत आहे पुढं मागे झालं तर काँग्रेसबरोबर हे करण्याचा प्रयत्न करू अजून काही काँग्रेसवाल्यांनी तसं सांगितलं आहे काँग्रेस शरद पवार साहेबांचे राष्ट्रवादी किंवा शिवसेना असेल याच्याबरोबर होऊ शकते पुढचं आगामी आकर्षक